औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्याने काय काय घडते? दत्त महाराजांचे मंदिर जेथे असतं तेथे औदुंबराचे झाडे नेहमी असतेच. जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपण औदुंबर वृक्षाला पहिले प्रदक्षिणा घालतो आणि मग आपण जाऊन महाराजांचं दर्शन घेतो. पण तुम्हाला माहिती आहे का औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यास काय काय लाभ होतात? चला तर मग जाणून घेऊ. गुरुचरित्र अध्यायामध्ये औदुंबर वृक्षाचा महिमा वर्णन केला आहे की औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यावर फायदे तर होतातच, पण त्याचबरोबर औदुंबर वृक्षाच्या मुळाशी आपल्या गुरूंचे स्थान आहे, अर्थात आपण आपल्या गुरूंना प्रदक्षिणा घालतो. औदुंबर वृक्षांना प्रदक्षिणा घातल्यावर आपल्याला मनशांती मिळते. औदुंबर वृक्ष एक दिव्य असा वृक्ष आहे, त्यामुळे प्रदक्षिणा घालताना कोणाशीही बोलू नये, मन एकाग्र करून प्रदक्षिणा घालावी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरू रायांची हा मंत्र म्हणत अकरा वेळा प्रदक्षिणा घालावी. चित्रा नक्षत्राला जर तुम्ही औदुंबराच्या वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्यात तर इच्छित फलप्राप्ती होते. जे काही असाध्य आहे असं वाटतं आहे तुम्हाला त्या सर्व गोष्टी साध्य होऊन जातात. फक्त प्रदक्षिणा घालताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरू रायांची हे म्हणायचं असतं. औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यावर आपल्याला मनशांती मिळते आणि त्यामुळे एकाग्रता वाढून आपला आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो. तसेच बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा. त्याचबरोबर औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. औदुंबर वृक्ष हा कल्पवृक्ष आहे. तुमची जी काही अडलेली अशक्य कामे आहेत ती फक्त औदुंबर प्रदक्षिणेतून शक्य होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा करावी. ही सेवा तुम्ही दिवसातून कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत ही सेवा करू नये. इच्छापूर्तीसाठी किंवा कुठलीही करणी बाधा यांसारख्या गोष्टींसाठी तुम्ही औदुंबराला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालू शकता. मनोभावे दत्तगुरूंची प्रार्थना करून प्रदक्षिणा घालायची आहे. औदुंबराला तुम्ही दीप आणि अगरबत्ती देखील वाहू शकता. असे केल्याने तुमची जी काही अडलेली कामे आहेत ती नक्कीच पूर्ण होतील. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तुमच्या असाध्य गोष्टीही साध्य होतील यामुळे. अवश्य करून बघा. श्री स्वामी समर्थ.